तर किरण गोसावीला मी ओळखलं आहे, चिन्मय देशमुख म्हणतायत. त्याची ओळख पटवण्यासाठी मला पोलिसांनी बोलावलं. थोड्याच दिवसात या संदर्भात पत्रकार परिषद घेणार आहे. तक्रारदार चिन्मय देशमुखांनी टीव्ही नाईनला ही माहिती दिली आहे.
किरण गोसावीच्या केसमधील फिर्यादी चिन्मय देशमुख आता आपल्या सोबत आहे. चिन्मय, काय आता या ठिकाणी बोलवण्यात आलं होतं तुम्हाला सुद्धा, काय नेमकं कशासाठी बोलवलं?
ते मी फ- स्वतःच फॉलोअप घ्यायला आलेलो आहे आत्ता असं.
बर,
आणि जेव्हा फिर्यादीला म्हणजे आपल्या आरोपीला मी जेव्हा बघितलंय तेव्हा तो माझी ओळख पटलेली आहे बस.
अच्छा, ओळख परेडसाठी या ठिकाणी पोलिसांनी तुम्हाला आता बोलवलं, म्हणजे त्याची ओळख पटवून घेण्यासाठी.
नाही नाही, ओळख परेड तर अजून व्हायची. खरंच तो आहे का हे मी बघायला फॉलोअप घ्यायला आलो होतो, बाकी दुसरं काही कारण नाहीये. बाकी जे आहे ते मी लवकरच बोलेल आता प्रेस समोर जे काय आहे ते, आणि माझे वकीलही बोलतील लवकरच.
बर, अच्छा, पोलिसांनी काय विचारले या सगळ्या प्रकरणासंदर्भात, जो जी फिर्याद तुम्ही दिली होती त्या संदर्भात?
अजून तरी मला काहीच विचारलेलं नाही. इवन मलाच सकाळी तुमच्या पत्रकारांकडनं कळलं होतं की त्याला पकडण्यात आलंय आणि आत्ता मग मी आलोय म्हणजे फोन करून.
बर, किरण गोसावीशी काही बोलणं झालं आता या ठिकाणी? जेव्हा ज्या केबिनमध्ये किरण गोसावीला ठेवलं होतं तिथंच तुम्ही गेला होता?
हो, हे शक्य नाहीच आहे. म्हणजे त्याला फक्त मी लांबनं पाहिलं आणि तो गेला, बोलणं काही होऊच शकलं नाही.
पण तुम्ही ओळखलं त्याला?
शंभर टक्के.
बर, आता नेमकं पोलिसांनी काय सांगितलं या सगळ्या याच्यावर? थांबायला लावलं किंवा अजून काही नेमकी चौकशी होणार आहे पुढे?
मला काहीही माहिती नाही. मा- मी इथं फक्त आलो होतो त्याला बघण्यासाठी, बाकी मला काहीच माहिती नाही स्वतःलाच.
बर,
आता जेव्हा पुढं होईल, जसं मला पोलिसांकडनं माहिती मिळेल तसं मी तुम्हाला सांगेल, तोपर्यंत मला स्वतःलाच माहिती नाही सर.
ठीक आहे, ठीक आहे,
आणि सकाळी मी प्रत्येक चॅनलला दिलेले आहेत मुलाखत.
ठीक. तर चिन्मयला या ठिकाणी पुणे पोलिसांनी बोलवलं होतं आणि किरण गोसावी तो हाच आहे का याची ओळख पटवून घेण्यासाठी चिन्मय या ठिकाणी आला होता. आणि आता चिन्मयचं म्हणणं की किरण गोसावीला मी ओळखलेला आहे, ज्याने माझी फसवणूक केलेली आहे. कॅमेरामन सुशांत राऊत सह Yogesh Borse, T V nine Marathi, Pune.